जय हिंद मित्रांनो, दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट अजमेर सर. आज आपण खूप चांगली माहिती बघणार आहोत की जगामध्ये एक एक रुपयासाठी, हजारो रुपयासाठी, लाखो रुपयासाठी लोक आपलं स्वप्न, आपली मेहनत करत असतात. पण मागच्या एक दोन चार दिवसामध्ये एक अशी बातमी आली, ज्या माणसानं चाळीस रुपये नाही, चाळीस हजार नाही, चाळीस लाख नाही, तर चाळीस हजार करोड रुपयाची संपत्तीचा त्याग केला आणि तो माणूस बौद्ध संन्यासी, भिक्खू, साधू बनले. तर त्या व्यक्तीचं नाव आहे मित्रांनो अजहान श्रीपयानो. ते मलेशियाच्या सर्वात मोठ्या उद्योगपती आनंद कृष्णन यांचे चिरंजीव आहेत. त्यांनी या संपत्तीचा त्याग केला कारण त्यांना या गोष्टीपासून दूर जायचं होतं. त्यांना शांतता म्हणजेच पीस आणि सॅक्रिफाईस म्हणजेच त्याग या गोष्टी करायच्या होत्या. कारण if you want to achieve the silence or peace in your mind, then you have to sacrifice, you have to sacrifice your desire and only focus on happiness and peace. आपल्याला जर आपण गौतम बुद्ध यांचा जर मार्ग स्वीकारला तर दुःखाचा त्याग करता येतो. त्यांनी सांगितलं की दुःख आहे, या दुःखाचा त्याग करता येतो, या दुःखाला कमीसुद्धा करता येतं. तर मलेशियाचे जे उद्योगपती आहेत किंवा त्यांचं निधन झालं, त्यांच्या आता मुलाकडे ती संपत्ती आली. सगळ्यात मोठे उद्योगपती आनंद कृष्णन यांचे जे व्यवसाय आहेत तर त्यामध्ये तेल व्यवसाय, टेलिकॉम म्हणजेच दूरसेवा किंवा जे टेलिकंपनी आहेत, नेटवर्क जे आहे आपण ज्याला रेंज असं म्हणतो, त्यानंतर मीडिया आहे, यामध्ये त्यांची कंपनी आहे, रिअल इस्टेट आहे, त्यानंतर अनेक विविध व्यापार आहेत त्यांचे. उसाह टेगास या कंपनीनं त्यांची ही माहिती सांगितली. त्यानंतर विविध उद्योगपतीमध्ये मलेशियातील त्यांचं हे सगळ्यात दोन ते तीन नंबरचा त्यांचा श्रीमंतीचा क्रम क्रम लागतो, पण तरीसुद्धा त्यांनी हे त्याग केलेला आहे. चाळीस हजार करोड रुपयाची संपत्तीचा त्यांनी त्याग केला आणि संन्यास स्वीकारला मित्रांनो. तर या गोष्टीमध्ये सांगायचं काय की त्यांनी अठरा वर्षापासून या बऱ्याच गोष्टी राहा यापासून दूर राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा जर विद्यार्थ्यांनी जर एक विचार केला तर असे अनेक लोक आहेत जे हजारो करोडो रुपयाचं दानसुद्धा गरिबांमध्ये देत असतात. चांगली गोष्ट आहे, तुम्ही मोठे बना आणि असेच चांगले गोरगरिबांसाठी सेवा देण्याचं कार्य करत राहा. पण त्याच्या जर पुढं जर तुम्ही गेलात, एखादा असे काही मोजकेच लोक आहेत जे ह्या सर्व गोष्टीपासून दूर जाऊन शून्यामध्ये विलीन होतात, म्हणजेच सर्व गोष्टीचा त्याग करतात, साधू बनतात आणि म्हणूनच ते महान ठरतात. तर पैशापेक्षाही महत्त्वाचं आहे आपलं मन समाधान. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.